हे बघा, काल पूजा झाली गुरुवारची. आज सगळं व्यवस्थित ते पूजा वगैरे काढून घेतली. कट्टा माझा पूर्णपणे क्लीन आहे बघा. आणि इकडं बघा, माझी देवपूजा पण झाली. इकडे माझी देवपूजा झाली आणि आज शुक्रवार असल्यामुळं मी लक्ष्मीचा आज फोटो आणखीन पूजला देवाऱ्यामध्ये. आणि आमच्या श्रेयांची मस्ती बघा कशी चालली आहे. श्रेयांची मस्ती बघा आमच्या कशी चालली. हा बघा आमच्या श्रेयांची मस्ती. एक नुसता उड्या मारत असतो इकडून तिकडं, उप्प्यावाने उड्या मारतो बघ कसा, ठीक का? कसा उड्या मारतोय आमचा गोटू, कसा उड्या मारतोय, कसं करतोय बघा बरं. आ हे बघा आमचं कसं माकड उप्प्या कसं उड्या मारते बघा. घरातला आमचा उप्प्या यो. तुम्हाला कसा वाटला आमचा उप्प्या आम्हाला कमेंटमध्ये सांगा. खूप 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 चंचल आहे हा, बघा ना, एका ठिकाणी स्थिर नाही आहे अजिबात. कसा वाटला आमचा घरातला उप्प्या नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा हे सगळं आत्ता मी सगळं घर क्लीन केलेलं आहे. आणि आमची श्रीशा येईल आता साडेबारा वाजता. ही बघा अजून त्याच्या काही उड्या राहिलेल्या नाही आहेत, उड्या आणखीन मारतोय. आणि हा माझा पहिला लॉंग व्हिडिओ आहे, कसा तुम्हाला वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.